नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी विषय इतिहास यामधील पाठ क्रमांक 2 युरोप आणि भारत या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यातील पहिलं, इसवी सन 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी टिंबटिंब हे शहर जिंकून घेतले. उत्तर आहे कॉन्स्टँटिनोपल. दुसरी रिकामी जागा आहे, औद्योगिक क्रांतीला प्रारंभ टिंबटिंबमध्ये झाला. उत्तर आहे इंग्लंडमध्ये. पुढची रिकामी जागा, इंग्लंडच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न टिंबटिंब याने केला. उत्तर आहे मीर कासिम. प्रश्न क्रमांक 2, पुढील संकल्पना स्पष्ट करा. पहिला आहे वसाहतवाद. उत्तर, वसाहतवाद म्हणजे आर्थिक व लष्करीदृष्ट्या बलशाली देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे आणि त्या ठिकाणी आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे होय. वसाहतवाद हा साम्राज्यवादाचाच एक विशेष आविष्कार आहे. दुसऱ्या प्रदेशात वा देशात वस्ती केल्यानंतर त्या प्रदेशातील लोकांत आपला संघटित गट तयार करून आपले वर्चस्व प्रस्थापिणे ही त्या पुढची प्रक्रिया. या प्रक्रियेला वसाहतवादी प्रवृत्ती म्हणतात. युरोपीय देशांच्या याच वसाहतवादी प्रवृत्तीतून साम्राज्यवाद उदयास आला. थोडक्यात सांगायचे तर वसाहतवाद म्हणजे एखाद्या राज्याच्या लोकांद्वारे दुसऱ्या प्रदेशात जागा बळकावणे, तिथे स्वतःच्या वसाहती स्थापित करणे, त्या टिकवून ठेवणे, त्यांचा विस्तार करणे, जमिनीचे, खनिजांचे, नैसर्गिक साधनांचे व स्थानिक लोकांचे शोषण करून स्वतःच्या राज्याची समृद्धी वाढवणे. दुसरा आहे साम्राज्यवाद. साम्राज्यवाद म्हणजे विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रांवर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे व अनेक नव्या वसाहती स्थापन करणे होय. साम्राज्यवादात एखादा बलाढ्य देश दुसऱ्या कमकुवत देशाच्या मोठ्या भूभागावर अधिपत्य प्रस्थापित करून तो भूभाग आपल्या नियंत्रणाखाली आणतो. साम्राज्यवादासाठी बहुधा लष्करी बळाचा वापर केला जातो. नव्या भूभागांवर वसाहती स्थापन करणे हे देखील साम्राज्यवादाचेच उदाहरण आहे. आशिया व आफ्रिका खंडातील अनेक राष्ट्र युरोपीय राष्ट्रांच्या या साम्राज्यवादी महत्त्वाकांक्षेला बळी पडले. तिसरा आहे प्रबोधन युग. युरोपातील मध्ययुगाच्या अखेरच्या कालखंडाला अर्थात इसवी सन 13वे शतक ते 16वे शतक प्रबोधन युग म्हणून ओळखले जाते. युरोपात या कालखंडात प्रबोधन, धर्मसुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध या घटनांमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला.
म्हणून या काळाला प्रबोधन युग असे म्हणतात. प्रबोधन युगात युरोप कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान या क्षेत्रात ग्रीक व रोमन परंपरांचे पुनरुज्जीवन घडून आले. प्रबोधनाने मानवतावादाला आणि जीवनाच्या सर्वांगीण प्रगतीला चालना दिली. चौथा आहे भांडवलशाही. ज्या अर्थव्यवस्थेत उत्पादनाची सूत्रे भांडवलदाराच्या हातात असतात ती अर्थव्यवस्था भांडवलशाही अर्थव्यवस्था म्हणून ओळखली जाते. देशकाल परत्वे या अर्थव्यवस्थेच्या स्वरूपात काही फरक आढळून येतात. तात्विकदृष्ट्या ज्या अर्थव्यवस्थेचे पूर्णतः भांडवलशाही असे वर्णन करता येईल ती भांडवलशाही. औद्योगिक क्रांतीनंतर भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय युरोपीय देशात झाला. प्रश्न क्रमांक 3, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पहिलं, प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. उत्तर आहे या प्रकारे. भारतातील अत्यंत समृद्ध अशा बंगाल प्रांतात इसवी सन 1756 साली सिराज उद्दौला हा नवाबपती आला. मुघल बादशहाकडून बंगाल प्रांतात मिळालेल्या व्यापारी सवलतीचा ईस्ट इंडिया कंपनीचे अधिकारी गैरवापर करीत. इंग्रजांनी नवाबाची परवानगी न घेता कोलकाता येथील आपल्या वखारीभोवती तटबंदी उभारल्याने सिराज उद्दौलाने इंग्रजांवर चाल करून कोलकात्याची वखार काबीज केली. या घटनेने इंग्रजांमध्ये असंतोष निर्माण झाला. रॉबर्ट क्लाईव्ह याने मुत्सद्देगिरीने नवाबाचा सेनापती मीर जाफर यास नवाब पदाचे आमिष दाखवून आपल्या बाजूने वळवले. इसवी सन 1757 मध्ये प्लासी येथे नवाब सिराज उद्दौला व इंग्रज सैन्याची गाठ पडली. त्यावेळी मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचे लष्कर युद्धात उतरले नाही. त्यामुळे प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. दुसरा प्रश्न, युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. उत्तर आहे या प्रकारे. इसवी सन 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टँटिनोपल जिंकून घेतले. या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणारे खुश्कीचे व्यापारी मार्ग जात असे. हे व्यापारी मार्ग तुर्कांनी बंद केले. त्यामुळे युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले.
पुढचा प्रश्न, युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. उत्तर, नव्या सागरी मार्गाच्या शोधानंतर युरोप व आशियातील देशांमधील व्यापाराच्या नव्या पर्वाला सुरुवात होऊन अनेक व्यापारी पुढे आले. परंतु एकट्या व्यापारात जहाजातून माल परदेशात पाठवणे शक्य नसल्यामुळे अनेक व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन व्यापार सुरू केला. त्यातूनच भागभांडवल असणाऱ्या अनेक व्यापारी कंपन्या उदयास आल्या. पौरात्य देशांशी होणारा व्यापार फायदेशीर असल्यामुळे या व्यापारातून देशांची आर्थिक भरभराट होत असे. त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. प्रश्न क्रमांक 4, पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. दर्यावर्दी आणि त्यांचे कार्य. बघा आता या ठिकाणी पहिला दर्यावर्दी बार्थोलोम्यू डायस आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचला. दुसरं ख्रिस्तोफर कोलंबस अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला. आणि पुढचं वास्को the gamma भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरापर्यंत पोहोचला. अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवी विषय इतिहास यामधील पाठ क्रमांक 2 या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.